नमस्कार मंडळी, मराठी नॉस्टॅल्जिया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जुळली गाठ गं ही मालिका आता नवं वळण घेणार आहे. सावीला धैर्य आणि इराबद्दल सर्व खरं कळतं. सावी ही मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेत असते. तेवढ्यात तिला कुणाचा तरी मेसेज येतो. त्यावर असं लिहिलेलं असतं की सावी धैर्य मुजुमदार इथे आनंद साजरा करतायत, पण तुमचा नवरा काय करतो याची कल्पना नाही तुम्हाला. इकडे धैर्य इराला म्हणतो, त्या भाऊरावला पण आज मी माझ्या बाजूने करून घेतलं आणि लवकरच त्या सावीचा पण माज उतरवणार आहे मी. आणि धैर्य इराला मिठी मारतो. तेव्हाच तिकडे सावी ही पण येते आणि सावी धैर्य आणि इराला मिठी मारताना बघते. आणि सावीला धैर्याची सगळी हकीकत दिसते आणि सावीला आता कळतं की धैर्य तिला फसवत आहे. सावीला खूप खूप जास्त राग येतो. आता पुढे सावी काय करेल, धैर्यला काय म्हणेल सावी, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.